पावसाची चाहूल लागताच घाटमाथ्यावरील मेंढपाळांनी धरली घरची वाट. गेले आठ महिने खडतर प्रवास करत असताना पावसाची चाहूल लागली की प्रत्येक मेंढपाळ आपल्या मायभूमीकडे प्रस्थान करतात. घाटमाथ्यावर चार महिने या मेंढ्यांना मोठ्या प्रमाणात चारा उपलब्ध होतो. पाऊस शांत झाला की पुन्हा एकदा धनगर समाज आपल्या जवळील लवाजमा घेऊन कोकणात येतात. दिवाळीत या मेंढपाळांचे कोकणात आगमन होते. कोकणात आल्यानंतर मेंढपाळांचा प्रपंच इथे तर उद्या तिथे असा सुरू असतो. सुमारे दोनशे पन्नास ते तीनशे किलोमीटर मेंढपाळांना चाऱ्यासाठी भटकंती करावी लागते. दरम्यान पावसाचे चिन्ह निर्माण होत असल्यामुळे मेंढपाळ मेंढ्यांचा कळप घेऊन परतीची वाट धरू लागले आहेत. पाऊस उशिरा पडला किंवा पावसाने दडी मारली तर मेंढपाळांचा मुक्काम वाढत असतो. Rakesh Kharade, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.